आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्र व आपल्या देवीचा टाक यावर कुंकुमार्चन विधी कसा करायचा हे बघणार आहोत. कुंकुमार्चन विधी म्हणजेच कुंकुवाने आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर कुंकुवाने अभिषेक करणे आणि हे कुंकू नंतर आपण एका डब्यामध्ये ठेवून ते आपल्या कपाळी रोज लावायचं, त्याने आपले सौभाग्य व आरोग्य चांगले राहते. कुंकुमार्चन विधी हा आपण अष्टमी, चतुर्दशी, नवमी किंवा मंगळवार, शुक्रवार देवी आपल्याला जेव्हा करायचा तेव्हा करू शकतो. ही एक लक्ष्मीप्राप्तीची पण सेवा आहे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर हा करायचं किंवा आपल्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाकावर आपण श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्राने कुंकुमार्चन विधी हा करू शकतो. प्रथम आपण एका भांड्यात श्रीयंत्र किंवा आपल्या कुलदेवीचा टाक घ्यायचा. मी दोन्ही करून दाखवते. आधी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करूया आपण. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करण्यासाठी एका प्लेटमध्ये, तांब्याच्या प्लेटमध्ये श्रीयंत्र घ्यायचं, ते श्रीयंत्र त्या भांड्यात ठेवायचं आणि एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्याच्यावर अभिषेक करायचा. आता तो कुंकुवाने कुंकुमार्चन विधी करताना श्रीसूक्तम आपल्याला जर येत असेल तर म्हणायचं किंवा आपण जर मोबाईलमध्ये जरी लावलं तरी चालतं. मी सुरू करते श्री सूक्त. हरि ओम हिरण्य हरिणी सुवर्ण रजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मी जात वेदम आवह नमो नमः. आपण जेव्हा कुंकुमार्चन विधी करतो तेव्हा श्रीसूक्त म्हणताना हरिओम हिरण्यवर्णां हरिणी सुवर्णरजतस्रजां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह, त्यानंतर नमो नमः म्हणायचं आणि नंतर कुंकू आपल्या श्रीयंत्रावर टाकायचं, म्हणजेच कुंकुमार्चन विधी सुरू होतो. मी पूर्णच घेते. हरिओम हिरण्यवर्णां हरिणी सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदम आवह नमो नमः. त्वाम आव जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देय गामच्च पुरुषाणं नमो नमः. अश्वपूर्वारथमध्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियदेवीमुपहवये श्रीमादेवी दुशातनं नमो नमः. कासे स्मिता हिरण्यप्राक्रा मान्द्रा ज्वलंती तृप्ता तर्पयन्तीं पद्यस्थिता पद्यवर्णा तामिहोपहवये श्रियं नमो नमः. चंद्रां प्रभसा यशसा ज्वलंती श्रियलोके देवी जुष्टामुदारं त्वा पद्मिनीं शरण्यं प्रपद्ये लक्ष्मीं नष्टा तारुणे नमो नमः. आदित्यवर्णा तपसुति जातो वनस्पतिर्वृक्षोस्तबिल्य तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराच्च बाह्यलक्ष्मी अलक्ष्मी नमो नमः. उपेन्तु महादेवसख कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतं स्मिराश्रेष्ठिं कीर्तिं ददतु मे. ॐ नमो नमः.
क्षुत्पिपासामला ज्येष्ठा अलक्ष्मीं नाशयाम अभूतिं समृद्धिं सर्वा निर्गुण मे ग्रहातु नमो नमः. गंधद्वारा दुर्दाशा नित्यपुष्टाकारिषिणीम् ईश्वरी सर्वभूताना तमिहोपहवै श्रियं नमो नमः. मनसा काममाकुन्ती वाचं सत्यं श्रीमही पशून्ना रूपमनस्य मायि श्रीश्रयतायश नमो नमः. कर्दमेनु प्रजाभूता मायु संभव कर्दम श्रियवास मे कुले मातर्पद्ममालिनीं नमो नमः. आपसृजन्तु स्निग्धनि चिक्लितवस मे गृहे निसच देवी मातर श्रियवास मे कुले नमो नमः. आंध्राय कर्णी यष्टी सुवर्ण हेममालिनीं सूर्या हिरण्यमय लक्ष्मीं जातवेदम आवह नमो नमः. आंध्राय पुष्करं पुष्टपिण्डलं पद्ममालिनीं चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह नमो नमः. त्वाम आव जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यप्रभूत गावदास्य शान विन्देय पुरुषानहं नमो नमः. यसूचु प्रयत भूता जुहुदार्जुमन्हं सूक्तपंचदशच श्रीकात संतते जपे नमो नमः. यानंतर फलश्रुती नेहमी हात जोडून म्हणायची. पद्मानने पद्मउरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्य लभामि. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्व कामाच्च देही मे. पद्मानने पद्मवी पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदताक्षी विष्णुप्रिये विष्णुमनुकूले पद्मपद्मदायी सनिधत्सं पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तशोगधिरथं प्रजांना भवसी माता आयुष्योत्तम करोतु मी. धनर्अग्नि धनर्वायुर्धनुर्सूर्यो धनुर्वसु धनुर्इन्द्रो बृहस्पतिर्वरुणधन अस्तु मे. वनतये सोमपिब सोमपिबतुत्रः सोमधनिससेमिनो मयं ददातु सेमी. न क्रोध न मात्सर्य न लोभनाशतिमती भवती कृतपुण्यांना भक्तांना श्रीसूक्तं जपे. सरसीजलीय सरोजहस्ते धवलतराशुगंधमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसाद महिमा. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवं प्रियं लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमामि च्युतवल्लभा. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयु आरोग्यं विधातं शोभनां मह्यतं धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसहस्रदीर्घाम् इति श्रीसूक्तम्. हे आपण श्रीसूक्ताने कुंकुमार्चन केलं आणि जेव्हा आपल्याला <clears throat> नवार्णव मंत्राने कुंकुमार्चन करायचं असतं तेव्हा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे 108 वेळा घ्यायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं 8 वेळा करायचं. म्हणजे आपण नवार्णव मंत्राने पण कुंकुमार्चन विधी करू शकतो किंवा श्रीसूक्ताने. आता आपण हे श्रीयंत्रावर केलं, तसंच आपण कुलदेवीच्या टाकावर पण करू शकतो.
आपण जर ह्या भांड्यात तांदूळ घेतले आणि त्याच्यावर आपण कुलदेवीचा टाक ठेवायचा. तांदूळावर कुलदेवीचा टाक ठेवायचा. भरपूर तांदूळ घ्यायचे. मी आता इथे थोडे दाखवण्यापुरतेच घेते. कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करताना श्रीसुक्ताने आपण जसं श्रीयंत्रावर केलं होतं तसंच करायचं. आणि जेव्हा नवर्ण मंत्राने आपण करणार आहोत त्यावेळेस पण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हटल्यावर कुलदेवीच्या आपल्या पायापाशी असं कुंकू टाकायचं. नमो नमः नमो नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हे कुंकुमार्चन विधी करताना असं करायचं. आपला कुंकुमार्चन विधी झालाय. श्रीयंत्रावर किंवा कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करताना हे नियम आहेत. कुंकुमार्चन विधी आपण कधीही करू शकतो. श्रीसुक्ताने जर आपण 16 वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन विधी केला तर अतिशय चांगले. ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरात धन, लक्ष्मी, आरोग्य सर्व नीट राहण्यासाठी पण आपण हा विधी करू शकतो. तुम्हाला हा विधी कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.